नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaishnav krushi tech चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक आगळा वेगळा आणि एक नवीन असं कीटकनाशक आणि बुरशीनाशक अशा एका नवीन प्रोडक्टबद्दल जाणून घेणार आहे की ज्याला आपण मिस्टर ऑलराऊंडरसुद्धा म्हणू शकतो, की ते सर्वच प्रकारच्या कीटकावर व सर्वच प्रकारच्या बुरशींवर तिथे चांगल्या प्रकारे काम करतं. तर हा प्रोडक्टाचं नाव काय आहे, त्याच्यामध्ये कोणकोणते कंटेंट आहे, याचा डोस काय आहे, हे कोणकोणत्या पिकावर चालतं, कोणकोणत्या बुरशा कव्हर करतं, कोणकोणते कीटक कव्हर करतं व याला कशा प्रकारे यूज करायचा, अशा सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या प्रोडक्टचं नाव आहे ट्रिपल स्टार. सुदर्शन कंपनीचा ट्रिपल स्टार नावाचा हा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये दोन कीटकनाशक व एक बुरशीनाशक असं ट्रिपल कॉम्बिनेशन आहे. नावातच कळून येईल तुम्हाला, ट्रिपल स्टार म्हणजे तीन प्रकारचे जे घटक आहेत ते यामध्ये आहेत. त्यामधले दोन बुरशीनाशक आहे आणि एक कीटकनाशक आहे. त्याच्यामध्ये काय काय आहे ते तीन कीटकनाशकाचे मी तुम्हाला टेक्निकल सांगतो, त्याच्यावरून तुम्हाला मार्केटमध्ये जे प्रोडक्ट आहे त्याचा एक थोडक्यात अंदाज येऊन जाईल. त्याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्झोस्ट्रॉबिन आहे, दुसरं थायमिथॉक्झाम आहे आणि एक थायपोनेट मिथेल आहे. त्याच्यामध्ये दोन बुरशीनाशक आहे, ट्रायफ्लॉक्झोस्ट्रॉबिन आणि थायपोनेट मिथेल हे दोन बुरशीनाशक आहे आणि थायमिथॉक्झाम हे एक कीटकनाशक आहे. तर असं आगळं वेगळं कॉम्बिनेशनसहित एक नवीन व चांगला प्रोडक्ट आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आलेला आहे. तर याचा उपयोग भरपूर शेतकरी हरभऱ्याच्या सीड ट्रीटमेंटसाठी करतात, सोयाबीनच्या सीड ट्रीटमेंटसाठी करतात. भरपूर प्रकारचे जे शेतकरी आहे त्याचा कांद्यावरती स्प्रे घेतात, गोबीवरती स्प्रे घेतात, अजून भरपूर प्रकारचा जो भाजीपाला आहे त्याच्यावरती याचा स्प्रे घेतात. कारण की हे अनेक प्रकारचं काम करते. कारण की दोन बुरशीनाशक आले की जे चांगले टॉपचे बुरशीनाशक आहे की तुम्ही सिंगल सिंगल त्याचा स्प्रे करता, की एक आंतरप्रवाही असो, एक बाह्यप्रवाही असो, असं आलटून पलटून तुम्ही आपल्या शेतामध्ये त्याला स्प्रे करत असाल. तर अशी दोन्ही प्रकारचे जे भारी बुरशीनाशक आहेत ते याच्यामध्ये आहेत व एक जे चांगल्या प्रकारचं जे कीटकनाशक आहे की ते चांगल्या प्रकारे सर्व कीडवर काम करतं असं जे थायमिथॉक्झाम आहे ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे, की ज्याची आपण भरपूर प्रमाणात ड्रिचिंग करतो. हुमणी आळे असो, आळे असो, याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात त्याची ड्रिचिंग करत असतो. आपल्या गोबीला असो, मिरचीला असो किंवा कोणताही भाजीपाला असो किंवा पीक असो, त्याच्याकरता आपण त्याची ड्रिंचिंग करत असतो. तर त्यासाठी कीटकनाशक याच्यामध्ये यूज केलेलं आहे. ही तर बॉक्स पॅकिंग झाली, तुम्हाला मी ओपन करून दाखवतो त्याच्या आतमध्ये कशी बॉटल येते. अशा बॉक्स पॅकिंगमध्ये असं ट्रिपल स्टार नावाचं हे औषध येतं. याचं प्रमाण सांगतो मी तुम्हाला. याचं प्रमाण तुम्ही टाकीला 25 ते 30 ml पर्यंत यूज करू शकता. म्हणजे एका लिटर पाण्याला तुम्ही 1.5 ते 2 ml पर्यंत याचा यूज करू शकता फवारणीसाठी. आणि ड्रिचिंगसाठी जर का यूज करायचा असेल किंवा ठिबकद्वारे जर का तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही एकरी 400 ml याला ठिबकद्वारे सोडू शकता. त्याची पॅकिंगसुद्धा 200, 400, 100 आणि 50 असं सर्व प्रकारच्या पॅकिंग याच्या मार्केटमध्ये तुम्हाला कोणत्याही चांगल्या प्रकारच्या दुकानावर हे अवेलेबल भेटून जाईल. शेतकऱ्यासाठी एकदम चांगल्या प्रकारचं एक वरदानच प्रोडक्ट म्हणलं जाईल की तुम्हाला मल्टिपल प्रकारचे जे कीटकनाशक बुरशीनाशक तुम्ही एकत्र करता ते करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. एकच जो प्रोडक्ट आहे तो सर्व प्रकारचे तुमचे काम करेल, म्हणजे तुमचा खर्चही कमी होऊन जातो. पुन्हा औषध फाटण्याचे जे चान्सेस असतात की तुम्ही वेगवेगळे औषध किंवा खतं मिक्सचर करता, त्याच्यामुळे काय होऊन जातं, बऱ्याच वेळेस औषध फाटतं किंवा न्यूट्रल होतं, तर तीसुद्धा तुमची अडचण दूर होणार, बुरशीही चांगल्या प्रकारे कव्हर होऊन जाणार आणि कीटकही चांगल्या प्रकारे कव्हर होऊन जाणार. तर अशा प्रकारचं एक काम करतं. कोणत्याही प्रकारच्या भाजीपाल्यावर तुम्ही यूज करू शकता, याची ड्रिंचिंग घेऊ शकता, सीड ट्रीटमेंट घेऊ शकता आणि फवारणी करू शकता. असे तिन्ही प्रकारचे जे काम आहेत ते तिन्ही प्रकारचे काम हा ट्रिपल स्टार नावाचा जे सुदर्शन कंपनीचा हा जो प्रोडक्ट आहे हा एकदम अतिशय चांगल्या प्रकारचं वर्किंग करतोय. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण याचे भरपूर सारे फीडबॅकसुद्धा टाकलेले आहेत की शेतकऱ्यांनी यूज केल्यानंतर हुमणी अळीसाठी किती चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला, करप्यासाठी किती चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला, डावणी असो, भुरी असो किंवा जे बुरशीजन्य रोग आहे त्याच्यासाठी किती चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला, किंवा जी मर होती फ्युजेरियम विल्ट म्हणू, किंवा ज्या तुरीला मर लागतात, हरभऱ्याला मर लागतात किंवा भाजीपाल्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकारची मर लागती, त्याच्यासुद्धा ड्रिचिंगसाठी हे एकदम उत्कृष्ट प्रकारे काम करतं. असा सुदर्शन कंपनीचा ट्रिपल स्टार नावाचा प्रोडक्ट आहे. शेतकरी बिनधास्त प्रकारे याला यूज करू शकता. एक वेळ स्वतः ट्रायल घ्या, अनुभव घ्या, काहीतरी युनिक आणि वेगळं तुम्हाला प्रोडक्ट एक भेटेल व त्याच्यापासून तुमचं उत्पादनही वाढेल व तुम्हाला काहीतरी नवीन एखादा चांगला प्रोडक्ट भेटून जाईल की तुम्ही रेग्युलरमध्ये तर वापरतायच, सिंगल सिंगल प्रोडक्ट वापरताय, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एक टॉनिक, एक स्टिकर असं घेताय, पण हे मल्टिपल प्रकारचं कॉम्बिनेशन तुम्हाला एकत्र भेटते. त्याच्यामध्ये टाकलं तर फक्त सिलिकॉन स्प्रेडर स्टिकर टाका, बाकी तुम्हाला काही घेण्याची अडचण नाही आहे. एक सिंगल घेऊ शकता, याची फवारणी करू शकता. तर असा हा प्रोडक्ट आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना मार्केटमध्ये जे नवीन आलेला प्रोडक्ट आहे त्याच्याबद्दल माहिती होईल, तेही यूज करतील व त्यांची फीडबॅक आम्हाला नक्कीच तुम्ही कळवा. व चांगले चांगले जे प्रोडक्ट आहे ते आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचत असतो, कारण की आपण ग्राउंडवर असतो, ज्या प्रोडक्टचे रिझल्ट आले तो प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करत असतो. व असे सर्व युनिक प्रोडक्ट आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटतील की जे कुठं तुम्हाला बघायला भेटणार नाही, ते सर्व कॉम्बिनेशनवाले, डबल कॉम्बिनेशन, ट्रिपल कॉम्बिनेशन, चार कॉम्बिनेशन असे प्रोडक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्याकरता आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.